नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे मुरघास. म्हणजे जे पशुपालक आहेत, दूध उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर हा मुरघास म्हणजे काय, मुरघास कसा तयार करावा, मुरघास तयार करण्यासाठी कोणत्या पिकांचा वापर करावा, मुरघास टिकवण्यासाठीची योग्य पद्धत, मुरघासाचे काय काय फायदे आहेत किंवा मुरघासामधून कोणते पोषण मूल्य जनावरांना मिळतात, असा हा मुरघास तयार करण्यासाठी किती खर्च येतो आणि ह्या मुरघास तयार करण्याचा व्यवसाय आपण करू शकतो का, किंवा घरच्या घरी मुरघास तयार केला तर त्याचा आपल्याला किती फायदा होतो. त्यामुळे जे पशुपालक आहे किंवा जे दुग्ध उत्पादक आहे किंवा जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता अलीकडे सर्वच शेतकऱ्यांना मुरघास म्हणजे काय आणि तो मुरघास कसा तयार करायचा आणि त्याचे फायदे काय या गोष्टी जरी माहिती असल्या तरी परंतु अनेकांना काही गोष्टी माहिती नाहीयेत. मुरघास म्हणजे एक हिरवा चारा, म्हणजे आपण वेगवेगळ्या चाऱ्याची पिकं लावतो त्याचा जो हिरवा चारा वैज्ञानिक पद्धतीने साठवण करणं याला आपण मुरघास म्हणतो. मुरघासाला silage सुद्धा म्हणतात. असा हा मुरघास हवा बंद करून त्याची साठवण कशी करायची ही गोष्ट महत्त्वाची असते, कारण मुरघासामध्ये जे काही पोषण मूल्य आहे जे आपण जनावरांसाठी जो चारा म्हणून आपण वापरणार आहोत त्यामुळे त्याचं दुधाचं प्रमाण वाढणार आहे. त्यासाठी ह्या मुरघास कोणत्या क्वालिटीचा किंवा कसा बनवला याला सुद्धा फार महत्त्व आहे. आता हा मुरघास तयार करण्यासाठी प्रामुख्याने कोणती चारा पिके वापरली जाते, त्यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे किंवा ओट्स आहेत किंवा अलीकडे नेपियर गवताचा जास्त वापर केला जातो. आपल्याकडे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत ते या चाऱ्याचा वापर करून मुरघास तयार करतात. मुरघास तयार करण्यासाठी ही जी चारा पिके आहे ती सुद्धा योग्य वेळी त्याची कापणी झाली पाहिजे. ज्वारीचे दाणे जेव्हा दूध अवस्थेमध्ये असतात तेव्हा त्याची कापणी करावी. मक्याला जेव्हा कोवळी कणसं लागतात अशा वेळेला मुरघासासाठी मक्याची कापणी करावी. कोवळ्या अवस्थेत कणसं निघायच्या आत बाजरी पिकाची कापणी करावी. आणि जे नेपियर गवत आहे त्याला मात्र 40 ते 50 दिवसाचा कालावधी लागतो, त्यावेळेस त्याची कापणी करून मुरघास तयार करावा. आता यानंतर आपण बघूया की मुरघास तयार करण्याची पद्धत. मुरघास तयार करताना जेव्हा आपण चारा पिकांची कापणी करतो तेव्हा ती 1 ते 1.5 इंचावर कापावे आणि मग हे 1 ते 1.5 इंचाचे जे तुकडे केलेले आहे आपण चारा पिकांचे त्याची मग साठवण करावी. मग काही खड्डा खोदून त्याची साठवण करता येते किंवा ड्रममध्ये सुद्धा त्याची आपण साठवण करता येते किंवा एखादी टाकी असेल तयार केलेली किंवा टाकी तयार करून त्यामध्ये सुद्धा आपण साठवण करू शकतो. त्यानंतर आपण चाऱ्याचे जे तुकडे केलेले असतात त्याचे थरावर थर असे ते सगळे थर व्यवस्थित दाबून त्याचा भराव व्यवस्थित दाब देऊन करावा. हा भराव चांगला दाबल्यानंतर गूळ आणि मिठाचं मिश्रण करावं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यावरती शिंपडावं त्यामुळे जो हा मुरघास तयार होणार आहे त्याची चांगली आंबवण होते. आपण हिरव्या चाऱ्यापासून जेव्हा हा मुरघास तयार करतो त्यावेळी त्याचं जे झाकण म्हणजे टाकीचं असेल किंवा ड्रमचं असेल ते व्यवस्थित घट्ट असं झाकून ठेवलं पाहिजे. आणि मग त्यानंतर साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये चांगल्या प्रतीचा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा मुरघास आपल्याला तयार मिळतो. मुरघास तयार करताना आपण योग्य ती खबरदारी घेतली म्हणजे योग्य ती काळजी जर घेतली तर मुरघास चांगला 1-2 वर्ष सुद्धा टिकू शकतो, म्हणजे चांगल्या अवस्थेत राहू शकतो. तर आता आपण तयार केलेल्या मुरघासाचे काय फायदे आहेत? कारण मुरघास हा पौष्टिक असतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला या मुरघासाचा वापर करता येतो. मुरघासामुळे जनावरांच्या दूध उत्पादनामध्ये वाढ होते. मुरघासामुळे जनावरांचे आरोग्य चांगलं राहतं. जनावरांची जी पचन संस्था ती चांगलं कार्य करते, म्हणजे पचन संस्था सुधारते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुरघासामुळे आपल्या खर्चामध्ये बचत होते, आपला नफा वाढतो. आता आपण मुरघास तयार करण्यासाठी जो खर्च येतो त्या खर्चाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आपण जे पीक घेतो म्हणजे जे आपण चारा पिकं तयार करतो त्याचा जो खर्च आहे तोच महत्त्वाचा आहे. आपण या चारा पिकावर किती खर्च करतो त्यावरच या मुरघासाचा खर्च अवलंबून आहे. साधारणतः मुरघास तयार करण्यासाठी 2 रुपयापर्यंत खर्च येतो आणि हाच मुरघास तुम्हाला जर बाजारामध्ये किंवा दुसऱ्याला विक्री करायचा असेल तर ही विक्री 3 ते 5 रुपयापर्यंत किलोने आपण विकू शकतो. अलीकडे आपण शेती व्यवसाय बघितला तर अतिशय शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आहे. सतत दुष्काळ पडतो किंवा अतिवृष्टी होते किंवा शेतकऱ्याला जे उत्पन्न आलेलं असतं किंवा जो शेतमाल असतो त्या शेतमालाला भाव मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याकडं कुठला तरी पूरक व्यवसाय किंवा कुठला तरी जोडधंदा असला पाहिजे किंवा ज्या शेतकऱ्यांकडं दुग्ध व्यवसाय आहे त्यांच्यासाठी हा मुरघास अतिशय महत्त्वाचा आहे. त्या दुग्ध व्यवसायाला जोडूनच आपण मुरघासाचा सुद्धा व्यवसाय करू शकतो. गावोगावी ज्या दूध डेऱ्या आहेत त्या दूध डेऱ्यांमध्ये जे शेतकरी येतात दूध घालण्यासाठी ते सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे ग्राहक मिळवता येतात आणि मुरघासाला अलीकडे मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आज जी मी तुम्हाला मुरघासाची पद्धत सांगितली ती खरं म्हणजे पारंपरिक आणि वर्षानुवर्ष आपण जे करत आलो आहोत तशा पद्धतीचे आहे. पण तुम्ही जर बघितलं तर आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. डायरेक्ट प्लॅस्टिकच्या बॅगा असतात, मशीनद्वारे मुरघासाची छाटणी केली जाते आणि हवाबंद ज्या पिशव्या आहेत किंवा हवाबंद ज्या मुरघास तयार केला जातो तो सुद्धा मशीनद्वारे केला जातो आणि अतिशय झटपट चांगला आणि दर्जेदार मुरघास आणि त्याचा जो टिकण्याचा कालावधी आहे तो सुद्धा अतिशय जास्त आहे. जी पशुपालक मंडळी आहे किंवा जे दुग्ध व्यवसाय करतात अशा मंडळींसाठी जनावरांना चारा खाऊ घालणं किंवा त्यांच्यासाठी चाऱ्याची व्यवस्था करणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे हा जो मुरघास आहे तो अतिशय महत्त्वाचा असून त्यामुळे ही जनावरं हेल्दी राहतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. जेव्हा पशुपालक शेतकरी घरच्या घरी मुरघास तयार करतात त्यावेळेस त्याचा खर्च कमी होतो आणि ऑटोमॅटिक उत्पन्न सुद्धा वाढतं. मुरघास तयार करण्याची जी आधुनिक पद्धत आहे ज्याला silage बॅग पद्धत म्हणतो ती सुद्धा अतिशय सुटसुटीत आहे. त्यामुळे हा मुरघास आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवता येतो, त्याची वाहतूक करता येते.
कमी जागेमध्ये त्याची साठवणूक करता येते आणि याच्या ज्या प्लॅस्टिकच्या बॅग असतात त्यासुद्धा अतिशय दर्जेदार पद्धतीचा मुरघास आपल्याला तयार करण्यासाठी मदत होते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही जर दूध उत्पादक असाल तर चाऱ्याचं महत्त्व म्हणजे मुरघासाचं महत्त्व किती आहे आणि त्यामुळे आपला खर्च किती वाचू शकतो आणि त्यामुळे आपल्या नक्कीच उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.